नमस्कार मित्रांनो, आपल्या Ssc Education या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण शिकणार आहोत मित्रांनो एकक स्थानचा अंक कसा काढावा. बघा मित्रांनो, सुरुवात करूयात आपण. मित्रांनो बघा, 30चा पॉवर 45 आहे, तर याचा मित्रांनो आपल्याला एकक स्थानचा अंक काढायचा आहे. तर कसा काढू शकतो आपण मित्रांनो, बघू शकता. बघा मित्रांनो, हे 45 आहेत. 45ला मित्रांनो काय करायचं, 4ला भाग द्यायचा. जर मित्रांनो एकक स्थानचा अंक काढायचा असला आणि पॉवर दिलेला असला तर मित्रांनो आपल्याला 4ने भागायचा आहे. बघा मित्रांनो, 4 एके 4, 4 एके 4 आणि पुन्हा एकदा मित्रांनो 4 एके 4. किती बाकी किती उरला मित्रांनो, 1 उरला ना, बरोबर. तर मित्रांनो बघा 0 आलेला आहे इथे, म्हणजे मित्रांनो 0चा एक पॉवर काय होतो मित्रांनो, 0च होईल ना. बघा मित्रांनो, संख्येच्या जर एकक स्थानी 0, 1, 5 आणि 6 ह्या जर संख्या जर आल्या मित्रांनो एकक स्थानी, जशा तशी संख्या घ्यायची मित्रांनो, एकक स्थानचा हा अंक ठरेल. बघा मित्रांनो, आपण दुसरा प्रश्न बघूयात. तुम्ही 37चा पॉवर मित्रांनो आहे 13, तर आपण करूयात मित्रांनो. बघा 13ला 4नं भाग घालूयात, 4 त्रिकम 12 होतात मित्रांनो, 1 उरते ना, 1 बाकी उरते ना, पूर्ण भाग जाऊन 7 आहे एकक स्थानी म्हणून 7 घ्यायचा मित्रांनो, बरोबर. तर नंतर किती 1 उरला होता ना बाकी, 1चा पॉवर घ्यायचा मित्रांनो. बघा 7चा पॉवर 1 म्हटलं मित्रांनो उत्तर आन्सर 7 एककस्थानी हा एकस्थानी अंक येतो. आपण आता बघूयात मित्रांनो, तिसरा प्रश्न आहे. बघा 4चा भाग घाला मित्रांनो 13ला, 7 एकस्थानी म्हणून 7 घ्यायचा, 5 एकस्थानी म्हणून 5 म्हणजे 5च घ्यायचा, आणि 19 म्हणजे किती संख्या 19 9 एकस्थानी म्हणून 9 घ्यायचा. बघा गुणाकार करा आणि बघा मित्रांनो 4नं भाग जाईल असा मित्रांनो संख्या सुद्धा, 4 त्रिकम किती होतात मित्रांनो 12, किती बाकी किती उरली 1, पॉवर 1 घ्यायचा. आणि बघा 5 दुनी 10 म्हणलं तर किती, हे किती झालं मित्रांनो 11 आहे. तर 4चा पाढा बघा किती आहे, याचा काय करायचं मित्रांनो, भाग घालायचा. भाग घालू शकता तुम्ही. तशी ते संख्या 5ला 5च घ्यायची आहे. 0 1 5 0 1 5 6 जशी संख्या आली तशा तशी उतरून घ्यायची आहे, कारण की त्याचं तशाला तसं आहे. तुम्ही बघू शकता 11 भागिले 4, 4 दोन्ही 8, दोन्ही 8 म्हणलं तर मित्रांनो 3चा भाग जाते ना, म्हणून किती 4 दोन्ही 8, 8 आणि 3 किती होतो, 3 बाकी राहतात ना, म्हणून 3 बाकी घ्यायची. आणि बघा इथं बघा 8 4 1, आता 4चा भाग घालायचा याला किती होतो, 4 5 20 आणि 4 संघ 24 होतात ना, तर काय करायचं 4 5 20 पूर्ण भाग गेला, 3 बाकी राहिली म्हणून 3 घ्यायची मित्रांनो. बघा बघू शकता तुम्ही आता उत्तर 7चा पॉवर 1 म्हणलं तर किती येणार आपला, 7च येणार. 5चा घन किती येतो, 125 येतो, बरोबर. आणि 9चा घन किती येतो, 729 येतो. घनमूळ पाठ नसले घन तर पाठ करून घ्यावा. बघा एकच स्थानचा आपल्याला अंक मिळवायचा आहे, म्हणून आपल्याला काय करायचं, 9चा पाढा 5पर्यंत म्हणायचा. 9 5 45, 45 आले, 7 गुणिले 45, एकक स्थानचा अंकाने गुणाकार करायचा, 7 5 35. म्हणजे हा जो आहे मित्रांनो आपल्याला एकक स्थानचा अंक 5 येईल. या प्रश्नाचा आन्सर जे आहे 5 एकक स्थानी येईल. तर दुसरं बघूयात आपण, 64चा पॉवर किती आहे मित्रांनो, 32 आहे, 32 आहे. आता 4चा आपल्याला भाग घालायचा आहे, किती होतो, 4 1 4, 4 8 32. आता याला पूर्ण भाग गेला मित्रांनो, पूर्ण भाग गेला म्हणून काय करायचं मित्रांनो, ही जी संख्या आहे एकक स्थानच्या 4चा अंक जशा तसा लिहायचा आणि पूर्ण भाग गेला म्हणल्यानं मित्रांनो आपल्याला 0 लिहायचं नाही, काही बी लिहायचं नाही. तर आपल्याला जसा पूर्ण भाग जाईल ना तर 4चा भाग 4च येईल. पूर्ण ज्या संख्येला भाग जाईल त्या संख्येचा पॉवर 4च राहील, बरोबर. बघा 4चा पॉवर किती होतो, बघा 4 गुणिले 4 गुणिले 4 गुणिले 4 अशा प्रकारे करू शकता. किती, 4 चौक 16, 16 असं करायचं, 4 चौक 16, हे किती 4 चौक 16 होतं ना, 16. आणि गुणाकारामध्ये 4 4 चौक किती होतो, 16 असे लिहायचं. आता एकच स्थानचं सांगितलं ना आपल्याला, म्हणून ही एक एकच स्थानचा अंक आहे आणि एक एकच स्थानचा अंक आहे. किती होतो, 6 6 36. एकच स्थानच्या अंकाचा गुणाकार करायचा म्हणजेच 6 6 36 म्हणलं तर एकच स्थानचा अंक मित्रांनो आपल्याला 6 भेटेल, म्हणून हे 6 आन्सर हे एकच स्थानचं असेल. अशा प्रकारे आपल्याला एकक स्थानचा अंक काढता येईल.
मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तर चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ येणारे आपल्याला मिळतील. आणि जाता जाता मित्रांनो व्हिडिओला लाईक करा, एकच करा बरं का, जास्त नका.